नमस्कार मंडळी, आज तुमच्यासाठी खास आणि जबरदस्त रेसिपी घेऊन आली आहे, चिकन लॉलीपॉप. चिकन लॉलीपॉप सर्वांनाच आवडतात. हा स्नॅकचा म्हणजे पार्टीचा राजा आहे आणि तसंच मला वाटतं भुकेलेल्या पोटाचासुद्धा राजा आहे, बरोबर ना? आता तुम्ही म्हणाल हे चिकन लॉलीपॉप घरच्या घरी बनवायचे म्हणजे फार झंझटचं काम, पण हो असं अजिबात नाही हं. आज मी तुम्हाला इतकं सोपं आणि टेम्पटिंग असे लॉलीपॉप बनवायला शिकवणार आहे की तुमचं संपूर्ण कुटुंब वाह काय लॉलीपॉप झालेत असं म्हणणार. तर मंडळी, गॅस पेटवा, तुमच्या पोटाची तयारी करा आणि सुरू करूया हा टेस्टी प्रवास. चला तर मग जाऊया लवकरात लवकर किचनकडे. चला तर इथे मी एक किलो चिकन लॉलीपॉप घेतलेले आहेत. अशा पद्धतीने थोडेसे चिकनला वरती खेचायचा आणि लॉलीपॉपचा आकार द्यायचा. बघा, हा लॉलीपॉपचा आकार कमी आणि फुलाचा आकार जास्त वाटतो ना. असे हे चिकनचे लॉलीपॉप मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहेत. एका भांड्यामध्ये हे सर्व लॉलीपॉप आपण घेऊन त्यांना वेगवेगळे मसाले लावायचे. आधी इथं त्यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट, त्याचप्रमाणे हिरव्या मिरचीची पेस्ट आणि एक अंडं फोडून टाकलेलं आहे मी. त्याचबरोबर एक चम्मच भरून काळी मिरी पूड टाकलेली आहे. तिखटाचं प्रमाण हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. दोन चम्मच भरून मी त्यामध्ये ग्रीन चिली सॉस घालून घेतलेला आहे. त्याचबरोबर आपण त्यामध्ये दोन चम्मच रेड चिली सॉसचे सुद्धा वापर केलेला आहे. मी अजूनही सांगते, तिखटाचं प्रमाण हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा. चिकनला सॉफ्ट करण्यासाठी एक चम्मच भरून व्हिनेगर आणि एक चम्मच भरून soya sauce, dark soya sauce आणि चवीला मीठ घालून घेतलेलं आहे. त्याचबरोबर थोडीशी हळद आणि लाल तिखट घालून घेतलेलं आहे. आता हे सर्व पदार्थ आपल्याला चिकनला व्यवस्थित लावून घ्यायचेत, व्यवस्थित चोळून घ्यायचेत. आपल्याला चिकनला मसाले व्यवस्थित लागलेले आहेत. आता आपण ह्याच्यामध्ये ह्यामध्ये आता मी दोन चम्मच भरून मैदा आणि चार चम्मच भरून कॉर्नफ्लॉवरचा वापर करणार आहे. यामध्ये आता आपण ऑरेंज फूड कलरचा वापर करणार आहोत. हा ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायचा असेल तर तुम्ही टाकू शकता, अन्यथा ह्याला स्किपसुद्धा करू शकता. पण ऑरेंज फूड कलर वापरल्यामुळे लॉलीपॉपला कलर हा अतिशय उत्तम येतो. अगदी बाहेर मिळतात ना लॉलीपॉप तसा कलर येतो. आणि आता हे सर्व पदार्थ आपल्याला व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहेत. चिकनला सर्व मसाले आणि पीठ व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे. आणि आता आपण ह्याला मॅरिनेशनसाठी ठेवणार आहोत कमीत कमी दोन तीन तासासाठी तरी. जितका जास्त वेळ तुम्ही मॅरिनेशन कराल तितके तुमचे लॉलीपॉप खूपच सुंदर होणार आहेत. मॅरिनेशन म्हणजे एखाद्या लग्न समारंभासारखे मला वाटतात, जिथे सर्वजण एकत्रित येतात आणि एकत्रित आनंदाने हसत खेळत असतात. तुम्हाला काय वाटतं? चला आता हे मसाले लावलेले लॉलीपॉप मॅरिनेशनसाठी आपण दोन तीन तासासाठी फ्रीजमध्ये ठेवून टाकू.
चिकन मॅरिनेशन तर खूपच सुंदर झालेले आहेत. आता मस्त गरमागरम तेलामध्ये हे फ्रीजमधले थंडगार लॉलीपॉप आपण मस्तपैकी फ्राय करून घेणार आहोत. म्हणजे असं समजा ना, चिकनच्या लॉलीपॉपला थंडी लागते आणि गरम गरम तेलाची शेकोटी आपण त्याला देतोय. काय कशी वाटली कल्पना? चला मस्तपैकी गरमागरम तेलामध्ये हे लॉलीपॉप आपण खमंग असे तळून घेणार आहोत. अगदी त्यांना कलर तर बघा किती सुंदर आलेला आहे. खरोखर बघूनच भूक लागली ना. अहो मग वाट कसली बघताय, पटकन किचनकडे जावा. आज मस्तपैकी रविवार आहे आणि रविवारचा बेत म्हणून सण्डे स्पेशल लॉलीपॉप बनवून बघा, खरोखर मस्त वाटेल. पद्धतीने मी सर्व लॉलीपॉप मस्तपैकी खमंग असे तळून घेणार आहे. तर तुम्हीसुद्धा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आपले खमंग असे लॉलीपॉप तयार होतात आहे आणि मागील व्हिडिओमध्ये मी शेजवान चटणी कशी बनवायची तो व्हिडिओ टाकलेला होता. तर खमंग लॉलीपॉप आणि मस्त शेजवान चटणीचा आस्वाद घ्या. आणि किचनमध्ये लॉलीपॉप बनवायला जायच्या आधी व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मंडळी, आजचा चिकन लॉलीपॉप तुम्हाला नक्कीच आवडला असेल तर थोडासा खा आणि भरपूर लाईक करा. कमेंटमध्ये सांगा पुढे कोणती रेसिपी पाहायची आहे. तर मग भेटूया लवकरच, तोपर्यंत खुशाल खा, मस्त राहा.